आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
कोण म्हणतं देणार नाही? हमारी ताकद कामगार एकजुटीचा. हे बघ गाडी आहे, यांना बरं जाहीर करा, नाही तर गाडी लावून देतो. नाही नाही सांगा तुम्ही जाहीर करा.
पिंपळगाव बाजार समितीतील सोमवारपासून बंद असलेले कांदा लिलाव पूर्ववत झालेत. मात्र पिंपळगाव बाजार समितीमध्ये प्रशासनानं सत्तावीस एप्रिलला काढलेल्या पत्रात माथाडी कामगार खळ्यावर कामास लावले जाणार नाही असा उल्लेख केल्यानं सोमवारी माथाडी कामगारांनी बाजार समिती कार्यालयासमोर सरणावर बसून आंदोलन छेडले. दरम्यान बाजार समिती प्रशासनाने आम्हाला काम द्या अशी घोषणाबाजी करत आपल्या कुटुंबासह माथाडी कामगार यांनी सहभाग घेतला. दरम्यान आंदोलकांची सभापती दिलीप बनकर यांनी भेट घेत तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या पत्रातील तो उल्लेख मागे घ्यावा अशी एकमुखी मागणी कामगारांनी केली. आचारसंहिता असल्याकारणानं कोणतीही मागणी पूर्ण होणार नसल्याची माहिती सभापती बनकर यांनी दिली आहे. दरम्यान सभापती व माथाडी कामगार यांच्यात अर्धा तास मोठ्या प्रमाणात गदारोळ निर्माण झाला होता. यावेळी काही महिलांनी सभापती यांची गाडी अडवण्याचा देखील प्रयत्न केल्याचं बघायला मिळालं.
नाही, नेमणूक करायची नाहीच आहे ना, का करायची आहे?
बरं
अहो, हे तुमचं तो- तोंडी
राहू द्या ना.
नाही नाही, नेमणूक होणार नाही हे सांगितलं ना तुम्हाला.
बोलणं झालंय, तो- तोंडी बोलणं झालं, तोंड तोंडी बोलणं झालं, याचा अर्थ पत्रामध्ये आला पाहिजे असं नव्हतं ना काकाजी.
आम्ही खोटं थोडं बोलणार आहे. अरे अहो, पण तोंडी बोलणं झालं आणि लेखी बोलणं झालं, काय राहिलं?
हे ह्या शब्दाच्या मुळे बाकीच्या बाजार समित्या, लासलगाव बाजार समिती आमच्या उरावर बसली की आम्ही पण पत्र असंच काढणार म्हणून.
नाही नाही, लासलगाव नाही, मनमाड बरं, दिंडोरी चालू झालं, वणी चालू झालं, कळवण चालू झालं, अभोणा चालू झालं, उमराणा चालू झालं, चांदवड चालू झालं, सिन्नर चालू झालं, दहावी बाजार समिती.
मग प्रचलित पद्धतीने झालं ना ते चालू काका.
हा हा, ते चालू झालं.
तिथं मापन मापन जाऊ राहिले ना कामाला.
भाऊ, प्रचलित नाहीये कुठंच, या दहाही ठिकाणी प्रचलित नाहीये.
मनमाड पावत्या आहे ना आमच्याकडे काकाजी, लासलगावच्या पावत्या आहे, मनमाडच्या पावत्या आहे, येवल्याच्या पावत्या आहे,
मी काय सांगितलं? अरे मनमाड नांदगाव चालूच नाही, मनमाड नांदगाव चालूच नाही.
चांदवडचे आहे,
निफाडच्या पावत्या आहे, पावत्या आहे, चांदोडच्या पावत्या आहे आमच्याकडे,
ठीक आहे ना?
येवळ्याचे पावते,
पावत्या आहेत ना आमच्याकडे.
बर, ते आहे.
आमचं एक शब्द साहेब काढा, बाकी
एवढं एक फक्त काळ्यावर नेमणूक होणार नाही, तेवढं एक वाक्य आम्हाला.
नेमणूक होणार नाहीच ना, ते सांगितलं नेमणूक होणार नाही.
नाही तो नको ना पत्रावर, पत्रावर नको ना.
तो शब्द तो शब्द
तुम्ही म्हटले ना साहेब दोन बसा.
पत्रावर काय केलं? पत्रावर आहे का नाही का मला सांगा बरं.
नाही ना, तर लेखी आलं ना ते, ऑन रेकॉर्ड आलं ना ते, ऑन रेकॉर्ड आलं ना काकाजी.
पत्र जिल्ह्यात जाते ना साहेब, ऑन रेकॉर्ड जाते ना पत्र, ते हे जिल्ह्यात जाते ना पत्र, हे हे
ते
अरे मग जिल्ह्यात गेले नाही का?
पत्र गेले
महिनाभर गेले नाही का? चाललं नाही का?
गेले, पण ते समजताचे होते असे की कामगारांनी जायचं की नाही जायचं, बंद चालू.
गेले गेलेच ना, गेलेच ना.
पण हे केलं ना, मग तेच सांगतो ना.
मग समझोता नाही केला की आम्ही तू नव्हता नाही तर तेच सांगितलं ना.
मा मा हे वाक्य जे टाकलं ते पत्राचं चुकीचं आलं ना काकाजी.
या दिवशी वणी आणि दिंडोरी चालू झालं पहिल्या दिवसापासून चालूच आहे ना पहिल्या दिवसापासून. आणि आम्ही सर्वांनी सांगितलं एवढी मोठी संघटना आहे, आम्ही संघटनेबरोबर आहे, आमची काही अडचण नाही ना, आम्ही संघटना सोडून थोडं आहे.
मग आता चांदवड लासलगावला मापारी हमाल कामगार करतात ना काकाजी काम, निफाडला करतायत ना काम,
हा अरे निफाड बंद झालं कधीच मार्केट बाबा, तिसऱ्या दिवशी.
चालू झालं ना, चांदवड चालू आहे ना काकाजी. तिथं हमाली दोलाई वारंग कपात होते ना काकाजी, ती बी शेतकऱ्याच्या पट्टीतून होती ना.
ठीक आहे ना आपल्याकडं.
बाजार समितीला आमच्या कामगारांच्या वतीने विनंती आहे, आ मागच्या वेळेस बावीस तारखेला तुम्ही चालू लिलाव हमाल कामगार मापारी कामगार रोटेशन यांच्या व्यतिरिक्त जर तुम्ही बेकायदेशीरपणे जर लिलाव चालू ठेवणार असाल, शेतकरी राजा आमचा मालक आहे, शेतकरी राजा आमचा धनी आहे, आम्ही शेतकऱ्याच्या विरोधात नाही, शेतकऱ्याच्या माल विक्रीच्या विरोधात आम्ही नाही, परंतु आमच्या पोटावर जर गदा बाजार समिती आणत असेल आणि बाजार समिती बेकायदेशीररित्या चालू लिलाव बंद करून बंद लिलाव पुन्हा चालू करून पुन्हा चालू करून पुन्हा बंद करून अशी प्रक्रिया करून कामगारास वेठीस धरत असेल तर आजच्या दिवस जे सरणावरती बसलेले उद्या ही याला काडी कोणीतरी लावल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचबरोबर बाजार समितीला माझी विनंती आहे आणि संघटनेच्या वतीने इशारा आहे, जर उद्या तुम्ही मापारी आणि हमाल माथाडी कामगार यांच्या व्यतिरिक्त यांच्या विना जर तुम्ही लिलाव करणार असाल तर हा माथाडी कामगार कांदा लिलाव बाजार समितीत होऊ देणार नाही. त्याचबरोबर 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 खाजगी बाजार समित्या सुद्धा बंद पाडण्याची ताकद, खाजगी बाजार समित्या सुद्धा बंद पाडण्याची ताकद या कामगारामध्ये आहे. आणि उद्या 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 हाच बाजार समितीचा बेकायदेशीर लिलाव जर कामगारांच्या व्यतिरिक्त होणार असेल तर उद्या खाजगी बाजार समितीचा लिलाव सुद्धा बंद आम्ही करणार. आणि यानंतर जर काही सामाजिक जर काही सामाजिक उद्रेक होत असेल आणि जर काही कायद्याच्या दृष्टीने जर कायदा सुव्यवस्था बिघडत असेल तर याला फक्त आणि फक्त बाजार समितीच जबाबदार राहील.
दारी ही बाजार समितीची असणार आहे. तरी माननीय सभापती साहेब यांना विनंती आहे की आम्हा माथाडी व मापारी कामगारांना प्रचलित पद्धतीने हमाली तोलाईचे कामकाज उपलब्ध करून द्यावे. सत्तावीस तारखेला दिलेलं लेखी पत्र. पहिला मुख आम्ही म्हटलंय प्रमुख मुद्दे खालीलप्रमाणे. आम्ही बाजार समितीचे अनुज्ञप्तधारी माथाडी व मापारी कामगार असून प्रचलित पद्धतीने बाजार समितीत हमाली तोलाईचे कामकाज करण्यास तयार आहोत. बरोबर ना? आपण असा ठराव काकांपुढे मांडला ना, हो. आपण तोच मान्य केला ना? दुसरा विषय होता माथाडी मंडळाने नोंदणीत माथाडी व मापारी कामगार यांची टोळी क्रमांक एक व टोळी क्रमांक दोन प्रमाणे पिंपळगाव बाजार समितीत गेली अनेक वर्षापासून नियुक्ती करून सदरचे कामगार हे बाजार समितीचे अनुज्ञप्तधारी घटक आहेत. आमचे हमाली तोलाईचे कामकाज हे पूर्वीपासून प्रचलित पद्धतीने सुरू आहे, याप्रमाणेच आम्ही कामकाज करू, असा ठराव आपण त्यांच्याकडून मान्य करून घेतला ना? तिसरा, व्यापारी असोसिएशन यांच्या मागणीनुसार मजुरीची रक्कम ही हिशोबपट्टीतून कपात न करणे.
Baswant N H three digital, Pimpalgaon.